हा आहे रंकाळा. रंकाळ्याचा आता विकास करायचा चालला आहे बरं. हा पहा विकास त्याचा कसा सुरू आहे. रंकाळ्यामध्ये विकास करायचा म्हणजे त्याला गाळ बाहेर काढून बाहेर टाकून द्यायचा, खोली वाढवायची, पण नाही, इथं बाहेरचा गाळ आणून टाकायचं काम चाललेलं आहे. ही अशी रंकाळ्यात भर घातली की रंकाळा हळूहळू मुजवला जाईल. बांधकामही चाललीत बरं. हे बघा, हे रंकाळ्याच्या कडेला चाललेलं बांधकाम. आता हे शासन बोर्ड दाखवते महापालिकेकडं, महापालिका म्हणजे शासनानं मंजूर करून आणलेलं आहे, आम्ही काही करू शकत नाही. या तऱ्हेनं रंकाळ्याचा विकास चाललेला आहे. पुढच्या पिढीला रंकाळा पाहण्यासाठी जुने फोटो पाहावे लागतील आणि कदाचित रंकाळ्यावरती उभा राहिलेल्या मॉलमध्ये बसूनच त्यांना हे पाहायलासुद्धा मिळेल. लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांना असा उलटा विकास करण्यात इंटरेस्ट का आहे?